नांदेडच्या भैयासाहेब आंबेडकर नगर देगावचाळ येथे त्रिपिटक बुद्ध विहारामध्ये बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना व बुद्ध विहार उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यानिमित्त भीमघाट, गंगाचाळ, पक्कीचाळ, नल्लागुट्टाचाळ, देगावचाळ आणि भैयासाहेब आंबेडकर नगर परिसरातून भव्य बुद्ध मूर्ती रॅली काढण्यात आली. रविवार 30 नोव्हेंबर 2025 रोजी संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो होते. त्यांच्या हस्ते प्रतिष्ठापना विधी आणि उद्घाटन सोहळा पार पडला. स्वागताध्यक्ष म्हणून विलासदादा धबाले, माजी महापौर नांदेड, तर सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती कमलाबाई गोविंदराव लांडगे यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे आयोजन त्रिपिटक बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष आनंद उर्फ बंटी लांडगे यांनी केले. व्यवस्थापनामध्ये सचिन सिरसिल्ला, चांदू पंडित, अशोक हिंगोले, बालचंद गवारे, दीपक पंडित, सुदर्शन राजभोज, देवराव गोडबोले, सूरज राजभोज, साहेबराव वंजारे यांचा सहभाग उल्लेखनीय होता. नवयुवक संघ आणि किसा गौतमी महिला मंडळ यांचे सहकार्य देखील मोलाचे ठरले.